मित्रांनो, बांधावरही आपण उत्पन्न घेऊ शकतो. फळझाडं लागवड करून वेगवेगळ्या प्रकारची फळझाडं आपण लागवड करायची. आता बघा, हे रामफळ आहे. पुढे जाऊन हे पेरूचं झाड आहे. आपण म्हणत असलात की यात एवढी घाण आहे, गवत उगलेलं आहे आणि हे फळझाडं दाखवत आहेत. ही एक एस आर टी पद्धत आहे, नवीन तंत्रज्ञान आहे. याला कुठल्याही प्रकारची निंदणी नाही करणे, तण गवत वगैरे काही काढायचं नाही. हे फक्त यात राऊंडअप मारून हे तण सुकवलेलं आहे. आता थोड्या दिवसांनी हे सुकून जाईल. पण याच्या झाडाच्या मुळ्या जमिनीत सुकल्यानंतर ते पोकळी निर्माण होईल, पावसाचं पाणी त्यात जिरत राहील, म्हणजे पाण्याचा निचरा पण होईल. बघा, हे पुढे चिकूचं रोप लावलेलं आहे. याच्या पुढे बघितलं हे बदाम आहे. बदामच्या पुढे परत एक पेरू आहे. बघा, आता एक पेरूसुद्धा दिसतोय लागलेला. बघा, रोप आणल्यानंतरच पेरू लागले. आता जर पेरू लागले, पुढे जाऊन याला पेरू लागले. बघा, हे फणस आहे आणि हा आवळा आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारचे आपण फळझाडं बांधावर लावू शकतो. आणि आपण फळझाडं लावल्यानंतर हे फळझाडांना काय करायचं, आपण जेवढे आपल्याकडनं आपल्या परिवाराला, नातेवाईकांना देऊन उरलेले आपण विक्री पण करू शकतो. पूर्ण शेताच्या बांधावर जर लावलं तर आपण चांगलं एक शेताच्या बांधावर उत्पन्न पण घेऊ शकतो आपण.